येत्या 7 मे रोजी देशभरात ठिकठिकाणी मॉकड्रील घेण्याचा आदेश देण्यात आला आहे. मॉकड्रील म्हणजे काय, तसेच मॉकड्रीलमध्ये सांगितलं जाणारं सायरन आणि ब्लॅकआउट नेमकं काय आहे, असं विचारलं जात आहे. भारताची राजधानी दिल्लीमध्ये सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. बैठकांचे सत्र चालू आहे. दुसरीकडे येत्या 7 मे रोजी देशभरात ठिकठिकाणी मॉकड्रील घेण्याचा आदेश देण्यात आला आहे. या काळात सतर्क राहण्याचा संदेश म्हणून ठिकठिकाणी सायरन वाजवले जातील, तसेच ठिकठिकाणी ब्लॅकआउटही होईल. युद्धजन्य परिस्थिती, आपत्कालीन स्थिती निर्माण झाली तर सुरक्षित ठिकाणी कसं जायचं याबाबत सांगितलं जाईल. युद्धाची घोषणा झाली तर सामान्यांनी स्वतःचे रक्षण कसे करावे, दुसऱ्यांची काळजी कशी घ्यावी याची माहिती या मॉकड्रीलच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. सायरन वाजल्यानंतर नागरिकांनी सर्वप्रथम घरातील सर्व लाईट बंद करा. हवाई हल्ल्याचा सायरन वाजल्यानंतर नागरिकांनी सर्वप्रथम घरातील सर्व लाईट बंद केले पाहिजेत, कारण लाईट सुरू राहिले तर शत्रूच्या विमानांना त्यांचे लक्ष्य सहजपणे नजरेस पडू शकेल. घरातील लाईट बंद केल्यानंतर नागरिकांनी इमारतीमधून खाली यावे आणि पार्किंग एरियात जमावे, जेणेकरून आजूबाजूला हवाई हल्ला झाल्यास नागरिकांना कोणतीही दुखापत होणार नाही. याशिवाय नागरिकांनी सायरन वाजल्यानंतर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस तातडीने बंद करावीत. जी इलेक्ट्रॉनिक उपकरणे बंद करता येत नसतील त्यांच्यावर लक्ष ठेवावे. याशिवाय हवाई हल्ल्यात कोणी जखमी झाले तर त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला तातडीने रुग्णालयात कसे पोहोचवायचे याचा सराव मॉकड्रीलमध्ये केला जाईल. महाराष्ट्रात पुढील 16 ठिकाणी युद्धाची मॉकड्रील. मुंबई, उरण JNPT, Tarapur, Pune, Thane, Nashik, Thal Waishet, Roha, Dhatav, Nagothane, Manmad, Sinnar, Pimpri Chinchwad, Sambhajinagar, Bhusawal, Raigad, Ratnagiri, Sindhudurg.